मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 48. मागील भागात फोटो आणि व्हिडिओ पाहून साहेबांची बत्ती गुल झाली होती. कौतुक आणि अभिमानाने त्यांच्या सुगंधाला पाहत एकटेच बडबडत होते साहेब. आता पुढे. दुसऱ्या दिवशी कामाच्या व्यापात अडकलेले होते आमदार साहेब, ज्यामुळे ना त्यांच्या गुलछडीला फोन केला होता ना काही बोलणं झालं होतं कालपासून. खुशी, I want talk to you now. घे ना फोन. रात्री खुशीला व्हिडिओ कॉल लावत साहेब वाट पाहत होते. अहो तुम्ही एवढ्या रात्री? तुम्हाला बरं वाटते ना? 2-3 वेळा वाजून कट झालेला फोन शेवटी तिने झोपेत उचलला. पण इतक्या रात्री पुन्हा त्याचा आवाज ऐकून मनात शंकेची पाल चुकचुकत त्याला काळजीने पाहत घाईत उठून त्याला पाहू लागली. I am all right. तुझ्याशी बोलायची खूप इच्छा होत होती म्हणून फोन केला. तुझी झोप मोड केली का मी? Sorry but I can't control. सकाळपासून वेळच नाही मिळाला तुला फोन करायला. आत्ता वेळ मिळाला बोलायला. ती आळस देत उठून बसली तसा तो तिला पाहत. It's okay. तुम्ही कामात होता ना, I can understand. पण तुम्ही जागे का आहात अजून? झोपलेत का नाही? खूप रात्र झालीये. ती समोर घड्याळात पाहत. एक मिनिट, तुम्ही आत्ता आलात हॉटेलवर इतक्या उशिरा? आणि हे काय इतक्या रात्री थंड पाण्याचा शावर घेतलात ना? केस पण तसेच ठेवलेत ओले अजून. खुशी निरखून पाहत. थोडं काम होतं म्हणून लेट झाला. तू सांग, तुझा दिवस कसा होता? Congratulation home minister, you have done great job. I really appreciate. तो केस पुसत तिला पाहत. Thank you. तुम्ही पण पाहिला प्रोग्राम? खुशी एकटक त्याला पाहत. ऑफकोर्स पाहिला, पण सगळ्यात शेवटी. सगळे डिरेक्टली इनडायरेक्टली पाहत होतेच ना, मग मी का मागे राहायचं? असंही आमच्या बायकोचा प्रोग्राम सगळे पाहणार आणि आम्हीच नाही पाहायचं? That's not fair. आमच्यासाठी अवघड थोडी होतं ते, पण खूप छान झाला प्रोग्राम. पुन्हा एकदा आमच्या गुलछडीचा नवीन जलवा पाहायला मिळाला. तू थकलीस का? झोपायचं का तुला? बोलत का नाहीयेस? आणि तू नीट बेडवर झोप ना. हा किती छोटा बेड आहे, कशी त्या छोट्या बेडवर मावतेस काय माहीत. करण एकटाच मागासपासून तिला पाहत बडबडत होता आणि ती शांत बसून एकटक त्याला पाहत होती. तसा तो तिला विचारत, आज नजरेचा खेळ खेळायचा का? तू मला पाह आणि मी तुला. नेहमीचे त्याचे खट्याळ नजरेचे भाव आज तिच्या डोळ्यात त्याने पाहिले तसं त्याने एकटक पाहणाऱ्या तिला छेडत विचारलं, जी अजूनही त्याला न्याहाळत गुंतली होती. नुकताच फ्रेश होऊन आलेला तो केस पुसत तिच्याशी बोलत असताना मॅडम त्याला न्याहाळत होत्या. हे काही पहिल्यांदा नव्हतं घडत. तो नेहमीच असा ओल्या केसात पाहायला मिळाला की जणू टवटवीत एखाद्या नुकत्याच उमललेल्या गुलाबावर थेंब पडून अजूनच गोडस दिसावं त्या फुलाने, त्याप्रमाणे भासायचा तो तिला नेहमी. म्हणूनच तंद्री लागली होती मॅडमची, जे त्यांच्या साहेबांनी बरोबर हेरलं होतं. हा काय? काय म्हणालात तुम्ही? ती भानावर येत नजर चोरत. हेच की आजची पूर्ण रात्र आम्ही आमच्या गुलछडीला पाहतो आणि तुम्ही तुमच्या गुलाबाला पहा. मस्त सुगंधात न्याहाळून निघेल रात्र. तो खट्याळ हसून तिला विचारत. काहीही तुमचं. अहो एक मिनिट, थोडं साईडला वळा. हे काय? काय झालंय हाताला? काय लागलं? करण बोलता बोलता पाण्याचा ग्लास प्यायला वळला तसे दंडाला झालेली जखमेची खूण पाहून ती घाबरून त्याला विचारत. हे? ते काय माहीत नाही. I don't know exactly. गडबडीत लागलं असेल काही. तो नजर चोरत. ती जखम लपवत. नो, तुम्ही खोटं बोलताय. गडबडीत लागलेलं वाटत नाही हे. काय झालंय? ती निरखून त्याला पाहत. अगं काही नाही, थोडंसं आहे, होईल बरं. ते सोड, तू सांग आजच्या प्रोग्रामबद्दल तू काहीच कालच्या प्रोग्रामबद्दल तू काहीच सांगितलं नाही. करण विषय बदलत. ती शांत बसून त्याला पाहत. खुशी बोल ना. मला झोप येते, मी झोपू? ती थोडं नाराजीत त्याला पाहून. ते आज कोर्टात जमिनीच्या इश्यूवरून थोडासा वादविवाद झाला, त्या झटापटीत लागलं थोडं, बाकी काळजीचं काही कारण नाही. तो तिची नाराजी समजून घेत शांतपणे सगळं सांगत. अहो कशासाठी करताय हे सगळं? इतका जीव धोक्यात घालून काय मिळणार आहे? ती काळजीने. कशासाठी म्हणजे? It's my duty. ज्याच्या जीवावर आपण जगतोय, जे कष्ट करून घाम गाळून सोनं पिकवतायत, आज तीच सोन्यासारखी जमीन कवडीमोलाच्या भावाने कुणी ऐरेगैरे येऊन त्यांच्याकडून हिसकावून पाहतायत. कशासाठी? तर त्यांची अवाजवी स्वप्न आणि इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून. मग त्या गरीब शेतकऱ्यांसाठी कोण लढणार? त्यांच्या स्वप्नाचे काहीच किंमत नाही का? त्यांना इच्छा नाहीत का? त्यांच्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या सावकारी कर्जाच्या ओझं खाली त्यांना दाबून नको तिथे अंगठे आणि सह्या करून घेतलायत ते नराधम. वारस हक्काने जमिनी त्यांच्या मुलांच्या नावेच व्हायला हव्या, तेच योग्य आहे आणि काहीही झालं तरी ते मी करणारच. इतक्या आशेने माझ्याकडे पाहणाऱ्यांना मी अशा अर्धवट सोडून निराश नाही करणार आणि हे माझ्या तत्वात देखील बसत नाही. एकदा हाती घेतलेलं काम काहीही झालं तरी पूर्ण करायचं, जे ऑलरेडी मी केलंय आणि म्हणूनच त्याच.
आणि म्हणूनच ते त्याचा राग आता या अशा पद्धतीने बाहेर काढतायत. पण मी नाही घाबरत कुणाला. अहो, मला समजते तुमची तळमळ, पण थोडं जपून. ती भानावर आणि अभिमानाने त्याला पाहत. ती बावरून आणि अभिमानाने त्याला पाहत. हं, तू झोप आता, खूप उशीर झालाय. उद्या ऑफिस असेल ना पुन्हा? तो एक नजर घड्याळाला पाहून. नाही, उद्या ऑफिसला सुट्टी घेतलीये. उद्या आम्ही पण थोडं समाजकार्य करू म्हणतोय. खुशी हसून त्याला पाहत ते गॅस तंत्र प्रकरण सगळं सांगत. अरे वा, इतक्या लवकर आमचा गुण लागला पण तुम्हाला. कुठे जाणार आहेस? वाईजवळ 2-3 गावं आहेत तिथेच काय? वाईजवळ? हो का? काळजी घे स्वतःची, कुणाला तरी सोबत घेऊन जा. हो, झोप तू आता, मी पण झोपतो. उद्या खूप महत्वाची काम करायचे आहेत. तो सूचकपणे तिला पाहत काही विचार करत. Okay, good night. Good night, sleep well. Khushi phone cut करून त्यांनी सांगितलेलं तसं फोन चालू ठेवून मॅडम क्षणात झोपी गेल्या पण होत्या. पण आज करणची झोप उडाली होती. आधी तिच्या मोहक रूपाने तर आता तिच्या काळजीने. अहो, मी जाऊ का संध्याकाळी? सगळे आहात ना माझ्यासोबत? मी एकटी कुठे आहे? लवकर येते ना मी, प्लीज. का नको म्हणताय तुम्ही? काही कारण पण सांगत नाही आहात. आता सगळ्यांना काय सांगू मी? सकाळी सकाळी खुशी नाश्ता आणि किचनचं काम संपवून वर आली तशी स्वतःची तयारी करत सोबत फोनवर बोलत होती. कालचं संस्थेचं प्रोग्राम नेहमीप्रमाणे उत्तम पार पडल्यामुळे आज संध्याकाळी संस्थेमध्ये छोटंसं सेलिब्रेशन करायचं त्यांचा प्लॅन होता. बोलता बोलता तिने जेव्हा हे सांगितलं तेव्हापासून नकार घंटा लावत करणने तिला जाण्यासाठी साफ मनाई केली होती. नो वे, नाही सांगितलं ना. एकच प्रश्न किती वेळा विचारणार आहेस? हे सगळं गॅस प्रोजेक्ट पूर्ण झालं की तू थेट घरी येणार आहेस, समजलं? उद्या परवा मी आलो की मग जाऊ आपण संस्थेमध्ये भेटायला. करण पुन्हा तिला समजावत. अहो, आज सेलिब्रेशन आहे, 2 दिवसांनी जाऊन काय करू मी? आणि का नाही जायचं? काहीच का सांगत नाही आहात तुम्ही? काय झालंय नक्की? मी केव्हापासून विचारतीये. आज सकाळपासून तुम्ही 3दा फोन केलात मला. काहीतरी वेगळंच वागताय. मी साधा प्रोजेक्ट करायला जात आहे, बॉर्डर लढायला नाही जे इतक्या सूचना आणि फौज पाठवतायत माझ्यासोबत. रिया आहे, शिवाय गुनुदादा पण आहेतच ना. तरी ते रामू का, ते का आलेत खाली? सकाळपासून येऊन बसलेत. दादांनी पण सकाळी जाताना ते फोटोग्राफर आणि चॅनलवाला कोणी सोबत येणार असं सांगितलं. इतके सगळे कशासाठी? खूप ऑड आहे हे सगळं अहो. मला तर जाम टेन्शन येत आहे सगळं पाहून. खुशी वैतागून त्याला सांगत. टेन्शन घेण्यासारखं काय आहे त्यात? जो तो आपापलं काम करणार आहे. तू नको लक्ष देऊ कुणाकडे. आणि तो रामू शेखरचा मोठा भाऊ आहे, आपल्याकडेच काम करतो. घरचाच आहे तो पण शेखरसारखा. आपले सगळे सोशल साईट्स, मीडिया, प्रचार नेटवर्क पाहायचं काम करतो तो. आणि ते चॅनलवाले पण आपलेच आहेत. पक्षात प्रमोशन करायचं काम करतात ते. आता तू इतका चांगला उपक्रम करायला चाललीये, ज्याचा फायदा त्या बायकांना होईलच, तर म्हटलं पण मी थोडासा माझा फायदा करून घेतो. करण तिला शांतपणे समजावत. अहो पण या सगळ्यात तुम्ही संध्याकाळसाठी का नाही म्हणताय हे सांगितलंच नाही. मी जाऊ ना? खुशी पुन्हा तो विषय काढत. संध्याकाळी माझं काम आहे तुझ्याकडे, म्हणून हवीयेस तू मला घरी. आता जास्त चर्चा नको यावर. तू जा, उशीर होईल, मला पण निघायचं, शेखर थांबलाय. Bye, take care. करण तिचं काही न ऐकता फोन कट करत. हं, बाय. खुशी थोडं नाराजीने बोलून फोन कट करत. सॉरी खुशी, तुला सगळं नाही सांगू शकत मी. Try to understand. तुझी सेफ्टी जास्त महत्वाची आहे. दादा पण नाही येत आज तिथे, नाहीतर नसता नकार दिला. तिने नाराजीत फोन ठेवला तसं फोनकडे पाहत तो. कालच ते जमिनी प्रकरण कोर्टात चांगलाच भांडण होतं. आज केसाचा निकाल त्यांच्या बाजूने लागेल असा अंदाज लागताच तो सावकार आणि त्याची माणसं काहीतरी अडथळा निर्माण करत त्रास देणार याची पूर्वकल्पना त्याला होती. आणि अशा परिस्थितीत खुशी पण त्याच गावात प्रोजेक्टसाठी जाणार असल्याचं कळताच त्याला टेन्शन आलं होतं. हे त्यांच्या या प्रोजेक्टवर स्टे आणून करणने तो बंद केला होता. त्याचाच राग दोघांच्याही मनात होता. त्याचाच बदला काढण्यासाठी घरच्यांना देखील त्रास देण्याची शक्यता होती. दादांच्या कानावर सकाळीच हे प्रकरण घातलं होतं, पण आज त्यांना एक कार्यक्रमाला उपस्थिती लावायची असल्याने त्यांना साताऱ्यामध्ये थांबायला जमणार नव्हतं. म्हणून त्यांची माणसं चॅनलवाले फोटोग्राफर बनून रामूसोबत तिच्यासोबत पाठवायचं ठरलं होतं. Hello Ramu sir, good morning. तुम्ही पण येताय आमच्यासोबत? खुशी रियाची वाट पाहत गाडीपाशी येऊन थांबली तशी गेटमधून आत येणारी रिया खुशीसोबत रामूला पाहून आश्चर्याने विचारत. हो, रामू शांतपणे उत्तर देत. तू ओळखतेस यांना? रामूसोबत हसून बोलणाऱ्या रियाला खुशी हळूच विचारत. हो, अगं हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, तर आमच्या कंपनीत कामानिमित्त येत असतात वरचेवर. मागे तुझ्या घरी पूजेला आले होते ना, तेव्हा कळलं मला की हे जिजूंकडे काम करतात. दोघी गाडीत मागे बसल्या तशा खुसरपुसर करत. सांगितलं नाही तू मला? खुशी डोळे बारीक करून तिला पाहत. आता यात काय आहे सांगण्यासारखं? ते काय माझ्या घरी कांदेपोह्याच्या कार्यक्रमाला नव्हते आले जे दवंडी पिटून सांगू? जनरल ओळख आहे ऑफिसमधली. आणि जाम बोरिंग माणूस आहे हा यार. कधी हसत नाही की लवकर बोलत नाही. पण कामात खूप परफेक्ट आणि हुशार आहे. त्यामुळे आमच्या बॉसचं आणि यांचं चांगलं जमतं. रिया हसून, हम्म, दिसतंय ते खूपच शांत आहेत. खुशी समोर हाताची घडी घालून शांत बसलेल्या रामूला पाहत. माझं सोड, तू सांग हा सगळा सैन्य कशाला आपल्यासोबत? तुला काय राणी एलिझाबेथने मांडीवर वगैरे बसवून घेतले की काय त्यांची गादी सांभाळायला? इतके बॉडीगार्ड वगैरे आजूबाजूला तुझ्या? रिया समोर गुणाजी, रामू मागे येणारी चॅनलवाल्यांची गाडी पाहून खुशीला चिडवत. ते मला नाही, तुझ्या जिजूला विचार. सकाळपासून सगळ्या गोष्टीला नकारघंटा ऐकवतायत. संध्याकाळच्या प्रोग्रामला पण नकार दिलाय. मी विचारून थकले, पण काही सांगितलं तर शपथ. खुशी वैतागून, काय? म्हणजे तू संध्याकाळी येणार नाही? अगं ती मोक्षदा जीव घेईल. का नाही येणार पण? आपण कुठे तेव्हा पब हॉलमध्ये निघालोय. चल ना खुशी. रिया चिडून, नको ग, तसं काही कारण असल्याशिवाय हे नाही म्हणणार नाहीत. मी नाही येत, तुम्ही सगळ्या जा. मी नंतर येईन भेटून सगळ्यांना संस्थेत. खुशी शांतपणे. सकाळी 11च्या दरम्यान खुशी आणि रिया पहिला डेमो देण्यासाठी गावात येऊन थांबल्या होत्या. त्यांची सगळी सोय गावातल्या एका झाडाखाली पारावर केली होती. ती आज इथे येणार असल्याची बातमी कालच शिंदे यांनी देऊन वेळेवर हजर राहून कार्यक्रम करण्याची पूर्वकल्पना गावकऱ्यांना दिली होती. पण दोघी येऊन तासभर उलटला तरी गावातले पुरुष वगळता एकही स्त्रीने उपस्थिती लावली नव्हती. ती आणि रिया मिळून घराघरात जाऊन बायकांना समजावून बोलून पण कुणी फारसा प्रतिसाद दिला नव्हता. नसती थेर, गॅस म्हणजे नसतं झंझाट, आम्हाला न्हाय जमायचं माई, आपली चूलच बरी. अशी एक ना एक अनेक फुटकळ कारणं पुढे करत यायचं टाळत होते. वहिनीसाहेब, तुम्हाला म्हणलं होतं ना, आमच्या बाया काय शाण्या नाहीत, त्या नाही ऐकायच्या. इतका वेळ तिचे चाललेले प्रयत्न पाहून समोर उभ्या असलेल्यांपैकी एकजण म्हणाला, काही हरकत नाही, अजून थोडा प्रयत्न करू. खुशी हसून त्यांना सांगत काही विचार करत. ही अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळेल याचा अंदाज होताच तिला. त्यामुळे तीही तयारीशी आली होती. सगळ्यांना समजावून बोलून काहीच फायदा झाला नव्हता. तसं शेवटचा प्रयत्न म्हणून सोबत असलेल्या चॅनलवाल्याला जवळ बोलवून तिने काही सूचना दिले. चॅनलवाल्यांनी पण भराभर सगळ्या सूचना अंमलात आणून काहीच मिनिटात झाडाखाली मोठा स्टँड उभारून पडदा लावून प्रोजेक्टचा सेटअप भरवून तयार केला. खुशीने गेले काही दिवस यावर काम करत प्रेझेंटेशनच्या स्वरूपात या गावकऱ्यांना समजेल आणि लक्षात येईल अशा भाषेत एक शॉर्ट स्टोरी बनवली होती. लॅपटॉप कनेक्ट करत तिने स्पीकर ऑन करायची सूचना देत स्टोरी प्रोजेक्टरवर चालू केली. स्टोरी चालू झाली तसं स्पीकर चालू होऊन सुरुवातीला छानसं एक गाणं लागलं. स्टोरी हळूहळू पुढे सरकत होती. खिडकीतून गुंग होऊन स्टोरी पाहणाऱ्या बायका पुढे काय होणार या उत्सुकतेने हळूहळू एक एक करून बाहेर येऊन पाहू लागल्या. मध्ये मध्ये वेगवेगळ्या संदेश आणि सूचना सांगत त्यांची अशी अवस्था का झाली हे सांगत होते. सगळे एकमेकांना पाहत रंजकतेने पुढे काय होणार हे पाहत होते. स्टोरी शेवटाकडे येत होती. एक सुदृढ स्त्री संपूर्ण घर सुदृढ ठेवू शकते. जर ती उत्तम आणि निरोगी असेल तर तिची आजूबाजूची सगळीच माणसं निरोगी आणि आनंदी राहतात. आयुष्यातील काही छोटे छोटे बदल आपण जीवन सुंदर बनवू शकतो. सशक्त आणि निरोगी महिला घडवेल उद्याचा संयुक्त समाज. शेवटचा मोलाचा सल्ला स्त्रियांसाठी देत प्रोजेक्ट बंद झाला. सगळे तल्लीन होऊन पाहणारे विचारात पडले होते. स्त्रिया पण डोळ्यात पाणी आणून आपल्या लेकरांना कवटाळून बसल्या होत्या. खुशीने एक नजर सगळ्यांना पाहिलं आणि शांत उभी राहिली. तिची कल्पना त्यांचं मन वळवायचा यशस्वी झालेली दिसत होती. एक स्त्री स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून आपल्या तब्येतीची हेळसांड करून घेऊ शकते, पण तिच्या समोर तिच्या नवऱ्याची आणि मुलांची अशी होणारी आबाळ पाहून ती नक्कीच आपले विचार बदलेल. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून खुशीने हे स्टोरी प्रकरण शोधून काढलं होतं. आता या माध्यमातून एक नाही तर अनेक फायदे होणार होते. गॅस तंत्र तर अंमलात येणार होतंच, पण त्याबरोबर स्वतःची तब्येत, घरच्यांचं आरोग्य, मुलांची योग्य ती काळजी आणि मुख्य म्हणजे झाडांची होणारी अधोगती, सगळं चित्र काही प्रमाणात तरी बदलेल अशी आशा होती. खुशीने काहीही न बोलता जे इच्छुक होते त्यांना गॅस तंत्र शिकवायला सुरुवात केली. कारण कोणाला आता विनवणीची गरज पडेल असं दिसत नव्हतं. सगळ्या बायका पण निमूटपणे थांबून पाहत होत्या. हे आपल्याच फायद्याचं आहे हे तर त्यांना उमगलं होतं. संपूर्ण स्टोरी पाहून रिया आणि ती सराईतपणे एका एका गोष्टीची माहिती सांगत सगळं नीट समजावून सांगत होत्या. अवघ्या काही तासात सगळं काही सुरळीत पार पडलं होतं.
कोणत्याही जास्तीचा खर्चाशिवाय आणि कसलाही हानी न होता सुरळीत चाललेल्या या तंत्राला सगळ्यांनी प्रतिसाद दिला. इतका वेळ शांत बसून रामू आणि सोबत आलेले फोटोग्राफर आणि चॅनलवाले सगळेच कौतुकाने खुशीला पाहत होते. सकाळपासूनची तिची खटपट, सगळ्यांनी नकार देऊन पण तिने केलेला प्रयत्न सगळं काही डोळ्यासमोर होतं. कुणालाही न दुखवता आपल्या बाजूने वळवायची कला सेम त्यांच्या करण भाऊंसारखीच होती तिच्यात. त्यामुळे वहिनी एकदम परफेक्ट शोभतात आपल्या भाऊंना असेच काहीसे भाव घेऊन उभे होते सगळे. सगळ्या सूचना माहिती घेऊन झाली तसं खुशी निरोप घेऊन निघायला लागली. मगाशी उद्धट आणि फुटकळ कारण देणाऱ्या बायका तिच्या जवळ येऊन माफी मागून गेल्या होत्या. पुरुष पण दादा साहेबांच्या सुनेचं कौतुक करत त्यांच्या बायकोंना थोडं ज्ञान शिकवलं हे पाहून खुश होते. मुख्य म्हणजे खराब शेतमालाची समस्या संपली याचा आनंद जास्त होता. हे सगळे उरकण्यात दुपार होऊन गेली होती. खुशीने सगळ्यांना थोडा वेळ ब्रेक घेऊन तिथेच गावात माईने सोबत दिलेला डब्बा सगळ्यांना वाटून जेवणाची विनंती करून ती पण रियासोबत तिथेच बसली. रामू वेळोवेळी करणला मेसेज करून इथली सगळी खबर पोहोचवत होता. आतापर्यंत तरी सगळं काही सुरळीत चालू आहे हे पाहून तो पण थोडा निर्धास्त झाला होता. सकाळी तिला नकार देऊन दुखवलं म्हणून तिच्याशी बोलण्याची इच्छा असून पण त्यांनी ती मागे सारवली होती. इकडचा सगळा पसारा आवरत सगळे दुसऱ्या गावात आले. इथे त्यांना सकाळच्या तुलनेत थोडं कमी कष्ट घ्यावे लागले होते. सगळ्यांशी चर्चा करत त्यांना सगळे फायदे तोटे समजावून सांगितले. तशा थोडी कानसू करत थोड्याच वेळात सर्व तयार झाल्या होत्या. अर्ध काम तर दादासाहेब आणि करणभाऊ या नावानेच सोपं झालं होतं. आज त्यांचीच प्रतिनिधी म्हणून खुशी स्वतः हे सगळं शिकवायला त्यांच्या भल्याचा विचार करून इथवर आली यातच सगळ्यांना तिचं कौतुक वाटत होते. सर्वांनी सहकार्य केल्यामुळे 2-3 तासात सगळं सुरळीत पार पडलं होतं. सगळ्यांना सगळ्या सूचना, आरोग्यदायी काळजी याविषयी माहिती देत तिने निघायची तयारी केली. सगळं काही करण्यात संध्याकाळचे 5 वाजून गेले होते. रामू आणि त्याची माणसं पण काही विपरीत किंवा अडथळा आला नसल्याचं रिलॅक्स झाले होते. वहिनी चला निघूया घरी, मला पण कार्यक्रमाला जायचं जरा. रामू खुशीजवळ येत. हो हो निघूया.
झालंय सगळं. पण तुम्ही कशाला येताय? माझ्यासोबत गुणूदादा आहेत ना? तुम्हाला काम आहे ना? मी जाईन. खुशी रामूला पाहून. नको वहिनी, तुम्ही बसा, मी सोडतो तुम्हाला घरी, मग जाईन मी. रामू शांतपणे. अहो खरंच काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि आहे ना गुणूदादा, मी कुठं एकटी जाते? खुशी पुन्हा समजावू लागली. तसा गुणाजी पण तिच्यात सूर मिसळत तो आहे सोबत, काळजी करू नका सांगत होता. खूप वेळ दोघांनी समजवलं तरी मन नसताना रामू तयार झाला होता. शेवटी बॉसच्या बायकोचा नकार किती वेळा देणार ना? रामूला निघताना रियाला वाईपर्यंत सोडण्याची विनंती करत खुशी गुणाजीसोबत निघाली. गाडीत बसली तशी डोळे मिटून शीटला डोकं लावून शांत बसून राहिली. सकाळपासून आता शांतपणे बसायला वेळ मिळाला होता. बाहेरचा थंड हवेचा आस्वाद घेत डोकं शांत झालं तसं सकाळपासून घडलेल्या गोष्टीचा मनात उजाळा सुरू झाला. आज एक नवीन अनुभव घटीशी बांधताना थोडा अडथळा आणि कष्ट पडले होते, पण त्याची मज्जा काही वेगळीच होती. दादाने इतक्या विश्वासाने तिला दिलेलं काम पूर्णत्वास केल्याचा आनंद चेहऱ्यावर पसरला होता. काय झालं गुणूदादा, गाडी का थांबली? विचारात तल्लीन असताना गाडीचा हादरा बसून गाडी मध्येच बंद झाली तशी खुशी गोंधळून गुणाजींना विचारत. माहिती नाही वहिनी, तुम्ही बसा, मी बघतो. तिला आतच बसवून गुणाजी गाडीचं बोनेट उघडून काही चेक करत होता. खुशी टेन्शनमध्ये बाहेर खिडकीतून डोकावून पाहत होती. आधीच उशीर झालेला, त्यात आता गाडीचा प्रॉब्लेम झाला तशी ती आणखीनच टेन्शन झाली होती. काय झालं गुणूदादा? वहिनी काय कळना मला पण, बहुतेक मेकॅनिक लागल बोलवायला. गुणूजी उत्तर देत. एक काम करा, तुम्ही घ्या मेकॅनिकला बोलवून आणि गाडी दुरुस्त करून या मग तुम्ही, मी जाते रिक्षा करून. असंही जास्त लांब नाहीये घर, अर्ध्या तासावर तर आहे. खुशी गाडीतून तिची पर्स काढत. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.